यंदा असं निदर्शनास येत आहे की साल 2025च्या स्वागतासाठी नवी मुंबईमध्ये पण मोठ्या प्रमाणात लोकांनी तयारी केलेली आहे आणि नवी मुंबई पोलिसांकडून आपण सर्व नागरिकांना आश्वस्त करू इच्छितो की आपण नववर्षाचं स्वागत मोठ्या उत्साहाने निश्चित करा, तसंच सुरक्षित सुद्धा करा, कारण नवी मुंबई पोलीस दरवर्षीप्रमाणे यंदाही सातत्याने गस्त घालणार आहेत. महत्त्वाच्या ठिकाणी फिक्स्ड पॉईंट्स असतील आहेत. ज्या ज्या ठिकाणी लोकांचं कॉंग्रिगेशन होत असतं, काही हॉटेल्स आहेत, काही फार्म हाऊसेस आहेत किंवा काही ओपन ठिकाणे आहेत, जसं NMMCची बिल्डिंगच्या बाजू परिसरामध्ये बरेच लोक मोठ्या उत्साहात नववर्षाचं स्वागत करण्यासाठी एकत्र होत असतात. तर अशा सर्वच ठिकाणी पोलीस स्वतः जातीने हजर असलेल्या CCTV चं निरीक्षण सर्वत्र होत राहील आहे आणि नवी मुंबईचा संपूर्ण परिसर हा महिलांच्या दृष्टिकोनातून विशेष करून सुरक्षित करण्याच्या दृष्टिकोनातून सर्व निर्भया पथकं आणि पोलिसांची पथकं ही गस्त घालत असतील आहेत. मद्यप्राशन सहसा होत असतं, तर मद्यप्राशन जर केलेलं असेल तर आमची अपील राहील आहे की कृपया करून आपण त्यावेळेला गाडी चालवू नये, आपला स्वतःचा जीव पण धोक्यात घालू नये आणि इतर रोड युजर्स जे असतात त्यांचाही जीव धोक्यात घालू नये. आणि नार्कोटिक्सबद्दल नवी मुंबई पोलीस प्रशासनाने एकदम कडक भूमिका घेतलेली आहे. इंटेलिजन्सच्या माध्यमातून सुद्धा कुठेही जर कोणी रेव पार्टीचं आयोजन केलेलं असेल किंवा करण्याचा प्रयत्न करत असतील तर there is a strict no no for that. कोणीही अशा स्वरूपाचं धाडस करू नये. Navi Mumbai Police will act very strong on these people. Farm हाऊसेसवर पण काही छोटे छोटे ग्रुप्स हे नववर्षाचं स्वागत करण्यासाठी छोटे छोटे पार्टीज अरेंज करत असतात आणि ह्या ठिकाणी असं रेव पार्टीचं आयोजन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यासाठी नवी मुंबई पोलिसांचे इन्फॉर्मर्स आणि छुप्या पद्धतीने सातत्याने इंटेलिजन्स आमचे लोक काढत राहणार आहेत आणि तशा स्वरूपाचं कोणी धाडस करू नये. कुठल्याही प्रकारच्या रेव पार्टीचं आयोजन नवी मुंबई, पनवेल, उरण या हद्दीमध्ये करू नये. Navi Mumbai Police will act very strong on them. ड्रग्सबद्दल नवी मुंबई पोलीस, जसं महाराष्ट्र शासनाचं आपण धोरण आहे, महाराष्ट्र पोलिसांचं धोरण आहे, तसं नवी मुंबई पोलिसांचंही धोरण आहे. It is a zero tolerance policy for narcotics. कुठलंही नार्कोटिक्सचं सेवन किंवा पेडलिंग जर कुठेही होत असेल तर we are acting very strong on them. गेल्या 2 वर्षभरात आपण बघितलं असेल की खूप मोठ्या प्रमाणात आपण आफ्रिकन्स जे ह्या ट्रेडमध्ये इन्वॉल्व्ड आहेत त्यांच्यावर मोठ्या मोठ्या प्रमाणात कारवाई केलेल्या, 500-500, 600-600 लोकांना आपण देशाबाहेर घालवलेलं आहे आणि ही कारवाई आपली सातत्याने चालू आहे. क्रोर्स ऑफ रुपीजचे नार्कोटिक्स आपण जप्त केलेले आहेत. आपला संपूर्ण नवी मुंबईचा परिसर हा नार्कोटिक्स मुक्त करण्याचा आपला मानस आहे आणि त्यामध्ये आपल्याला सिटीजन्सची सुद्धा मोठ्या प्रमाणात साथ मिळते आहे.
सर, 4 वर्षामध्ये 300.